चला, आले का सगळे? बंटी?
Yes sir.
का बे, 17 मिनिट लेट आला तू?
सर, मला शाळेत यायचंच नाही आज.
काऊन मग आला कशाले? कोणा निमंत्रण पत्रिका पाठवली होती का? नाही, तसंही तुम्ही शाळेत आले नाही आले तर शाळेला काही फरक पडणार नाही. शाळा काही बुडणार नाही, शाळा काही बंद होणार नाही, आमची काही पगार थांबणार नाही. घरी बसायचं मस्त.
बापरे सर, ऐकून तर घेता सर.
तू ऐकून घ्याय, मी काय, तू काय मा साहेब आहे का तू माय बायको आहे ऐकून घ्यायले?
म्हणजे सर, याच्यावरून एक सिद्ध होते, तुम्ही फक्त साहेबाचं आणि बायकोचं दोघांचंच ऐकता. हा हा, बरोबर आहे.
काय बरोबर आहे? एका रट्यात ते 64 दात पाडील. उशिरा यायला चायला मधा मधा बचर बचर करायला.
सर, माणसाला 32च दात असतात.
तू हे 32 आणि त्याचे 32 मिळून 64 धरले. मला माहित होतं ना, तू पचका मंदात बोलतस. हा, तो तू काम कर ना काऊन तू तर तोंड्या.
सर ऐका, सिरियस गोष्ट आहे, मला सुट्टी पाहिजे.
याच्या सिरियस काय बाबा? हा, आणि कशाला सुट्टी पाहिजे तुले? हा?
माझ्या आजोबाला उलटी परसाकड व्हायली.
हा?
हा नाही, उलटी परसाकड, उलटी. आणि उलटी परसाकड म्हणजे उलटी नाही, म्हणजे सरकी उलटी अशी परसाकड नाही. परसाकड सरकीच व्हायली, परंतु उलटी बी व्हायली वा, वा, अशी.
अरे वानेर तोंड्या, एवढा काय मूर्ख नाही मी. मला माहिती आहे परसाकड कशी होते ते. इथं विषय परसाकडीचा नाही.
अहो सर, परसाकडीचाच विषय.
का रे, तुम्ही आठ्या करून येता का रे? नाही, काल गण्याच्या आजाला परसाकड लागली, आज तुझ्या आजाला परसाकड लागली, त्याच्यात उलटी व्हा लागली. हा, नाही म्हणजे तुम्हाला कारणच पाहिजे का शाळेतून सुट्टी घ्यायसाठी? हा, तुम्हाला दुसरं कोण सापडत नाही का ते म्हाताऱ्याशिवाय त्या? हा?
अहो सर, खरंच लागली, दवाखान्यात घेऊन जायचं, बाबा घर नाही तर.
बेट्या, खोटं बोलसाल तर मा काय जाणार नाही. तुम्हाला 100 खेप सांगत असतो मी. आलं का लक्षात? तुम्ही मला फसवा तर हा, तुम्ही स्वतःलाच फसवा लागले तुम्ही. हा.
अहो सर, माहिती आहे आम्हाला, माहिती आहे ना आम्हाला. तुम्ही सुट्टी द्यायला का नाही मला सांगा बरं.
अरे तू तर अशी भाषा वापरायला जसं काय मा बॉस आहेस. हा, देत नाही जाय, काय करायचं?
सर, तुमचा घराकडे जाण्याचा रस्ता माझ्या दारूनच आहे बरं.
अशा लाता घालील का नाही, 100 लाता घालील आणि एक एक लात मोजील बरं का बंट्या. नाही, तुया दारून माया जाण्याचा रस्ता आहे म्हणजे काय तू काय मारता का मला? का अडवतं मला?
सर, तुम्ही निगेटिव्ह कोण विचार करत असता हो? हा, तुमच्या घराकडे जायचा रस्ता माझ्या दारू नाही, मी याच्यासाठी म्हणालो की तुम्हाला खोटं वाटत असेल तर जाता जाता माझ्या आजोबाच्या तब्येतीची चौकशी करून जा.
बेट्या, खोटं जर बोलला, हा, तर उलटं टांगेल बरं का. हा, आणि दुपारून शाळेत यायचं काय?
सर, दवाखान्यात जर लवकर नंबर लागला, लवकर तपासलं, लवकर डॉक्टरने गोळ्या दिल्या, आजोबा लवकर घरी गेले, तर मी लवकर दुपारून शाळेत येईन. नाही तर आजचं काही सांगतात नाही सर. सर, मी जाऊ का सर बंट्या संग?
कशाले? हा, धुवाय चालला का?
सर, म्हातारा माणूस आहे, बंट्याला एकटा सांभाळणार नाही, धरू लागायला जा लागेल सर. तुम्हीच तर म्हणता की संकटात एकमेकाची मदत करायला पाहिजे, मित्र असावं, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. कवी अनंत राऊताची कविता नाही का यांची? हा, मग मित्र जर संकटात असेल तर मित्रानं काय पाहायचं? हा, आज काल त्याच्या मा आजाला हागवण लागली ते आलतं, आज त्याच्या आजाला हागवण लागली, आता मला जाणं भाग आहे का नाही? तुम्हीच तर म्हणता मित्र कृष्णासारखा पाहिजे, तुम्हीच तर म्हणता मित्र कृष्णासारखा पाहिजे, मित्र कर्णासारखा पाहिजे. कृष्णासारखा याच्यासाठी की तो सोबत असल्यावर तुम्ही जिंकणारच, आणि कर्णासारखा याच्यासाठी की दुर्योधन, कौरव हे वाईट होते, यांचा मार्ग चुकीचा होता, तरी सुद्धा तो सोबत राहिला, असं तुम्ही सांगता ना सर. मग माझा मित्र संकटात असल्यावर मी कसा घरी इथे शाळेत राहू सर?
हो, जाय जाय. एक काम कर, 40चा पाढा तुला काल सांगितले, पाढे सांगितले होते का नाही? 40चाच म्हण, 40चा पाढा म्हण आणि तू जाय.
बंट्या, काय रे मित्रा, मला माफ कर, मी नाही येऊ शकत तुझ्या संकटाच्या काळात. तू जाय, तू जाय.
काऊन? जाय ना, जाय, जाय, जाय. दुपारी बी शाळेत येऊ नका, जाय, फक्त 40चा पाढा म्हण.
सर, राहू द्या सर, राहू द्या, कशाला जाऊ द्या, जाते सर ते एकटं. शाळेत अभ्यास महत्वाचा आहे सर, शाळा महत्वाची सर. हा.
40चा पाढा म्हण म्हणलं की शाळा महत्वाची वाटते. हा, येरी बांड्या पंचायत करायला शाळा महत्वाची वाटत नाही का? माकड तोंडिया. बंट्या, चल जाय. झालं तर दुपार शाळा ते, बरं का? हां, आणि तो घर रस्त्यात आहे ना, जाता जाता तो आज्याची तब्येत पाहून जातो मी, म्हणजे खरंच उलटी संडास व्हायली का सरकी संडास व्हायली. आलं का लक्षात?
गण्या, आज आपल्याला वावरात जायचं जांभळं खायला. तू काय कर, सरला काय ठाण. हा, आणि शाळेत डुम्मा मारून ये. मी पाराजवळ तुझी वाट पाहतो, ये लवकर. हो, तू जाय, जाय, तू जाय.
काय फुसूर फुसूर चाललं? आ?
काय नाही सर, चाललो सर, चाललो.
तुम्हाला मार कमी झाला तसं पाहिलं तर. तुम्हाला कसं रोज मार उकडा कसा असतो दुधाचा सकाळ संध्याकाळ, तसा तुम्हाला माराचा रोज उकडा पाहिजे. हां, त्याशिवाय तुम्ही लागावर येत ना.
सर, पिऊन आले.
काय म्हणला रे वानेर तोंड्या? सर पिऊन आले? अरे माकड तोंड्या, सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही म्हणलं. हा, मोठा शहाणपणा सांगायला लागला, सर पिऊन आले.
तसं नाही हो सर, सर पिऊन आले.
तसं नाही हो सर आणि सर पिऊन आले. तुला कसं करू गड्या? हा.
तसं नाही हो सर, पिऊन आले, पिऊन पिऊन.
हो, पिऊन म्हणजे दारू पिऊनच ना? अरे, आमच्या घरात कोणालाच व्यसन नाही. मटण नाही, दारू नाही, सुपारी नाही, पुडी नाही, तंबाखू नाही, बिडी नाही, काहीच खात नाही आम्ही भाकरीशिवाय. हा, माळकरी घराणं आहे आमचं. पिऊन आले न पिऊन आले न थोबाडताना लागला.
यायला कसं सांगावं गड्या? सर, चपराशी आले, चपराशी, पिऊन पिऊन.
हा हा, तसं म्हण ना मग. कुठे येतं?
सर, ऑफिसमध्ये बोलवलं तुम्हाला साहेबांना.
बरं बरं बरं, व्हा तुम्ही समोर व्हा, मी येतो मागून.
सर पिऊन गेले.
थांब थांब, पिऊन आले का पिऊन गेले हे तुझ्याकडं ऑफिसमधून आल्यावर पाहतो. हां हां, तुला पिऊन पिऊन मारतो.